महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे दाखल झाले आहेत. आपण आपण पाहू शकतो ही गर्दी.
हम्म.
आपण स्वतः संजय पाटील यांच्याशी बोलणार आहोत. आपल्या सोबत संजय पाटील आहेत, त्यांच्याशी बोलणार आहे. भाऊ, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय, कशा प्रकारचं वातावरण आहे?
अशोक भाई,
भाऊ, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय, कशा प्रकारचं वातावरण?
वातावरण आहे. सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आप आणि सर्व मित्र पक्षाचे सर्व कार्यकर्ते भरभरून आलेत आशीर्वाद द्यायला, हजारोच्या संख्येने आलेले आहेत. आणि आपण वातावरण बघून बघताय, जोश आहे. एवढा ऊन असून पण एवढ्या उन्हातही लोक कुठल्या प्रमाणे एकाच्या तोंडावर काय उन्हाचा काय त्रास दिसत नाही. हा त्रास यासाठी सहन करतात आहे का जो अन्याय चाललाय, जे राजकारण चाललेलं आहे त्याच्यावर मात द्यायला सर्वजण एकत्र आलेले आहेत. आणि आम्हाला जे खोटं बोलतात का दगडं मारतात, आमचं दगडं मारायचं काम नाही. आम्ही फुलं देतोय लोकांना, लोक फुलं फेकतात आहे, आम्ही फुलांनी लोकांची मनं जिंकतोय, दगडांनी नाही.
पण असं देखील बोलला, महा महायुतीचे उमेदवार महा महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा, भाऊ, महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या उमेदवारी अर्जाच्या वेळी गर्दी झाली होती, ती माणसं आणल्या जात होती असे आरोप केले गेले त्यांच्यावर.
ते आणले का काय केले इथे बघताय लोकांचा परिसर, आणलेली लोक आहेत का? एवढे हजारो लोक काय आणून आणतात का? बघा लोकांचा काय जोश आहे.
आदित्य ठाकरे थोड्याच वेळात दाखल होत आहेत, तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करतो.
सर्व सर्व नेते मंडळी सर्वजण येणार आहेत आणि आशीर्वाद द्यायला सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी येतात आहे. आणि आदित्य साहेब तर आमचे नेते आहेत, आमचे ते आले येणार,
उत्साह कसा आहे तुमचा?
आपण बघतातच आहे.
महाविकास आघाडीचं खरं समीकरण आपल्याला पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आप आदमी पार्टी असेल, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष इकडे संजय दिना पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद चेतन या सगळ्या सविस्तर माहिती आणि प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.